शिवराय मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि खूप दिवसांनी आज ब्लॉग येणार आहे चॅनलवर, कारण की जरा चॅनल बंद होता, व्हिडिओ नव्हतं टाकत. तर आता डेली व्हिडिओ येणार आहेत तुम्हाला. तर चला आता चाललो मी बेड्यावर, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो पोचलो आता वाड्यावर. तर हा आहे आमचा वाडा आणि आता इकडेच बैल बांधताव. तर दाखवतो तुम्हाला संत्या आणि आमचा पाखऱ्या. हे बघा संत्या, हे बघा कसा मारायला धावतोय बघा, ॲग्रेसिव्ह झाला फुल. आणि हा पाखऱ्या. तर आता बघू थोड्या टायमात नेऊ, आता त्याला जरा रंगवतो. साहित्य पण आणलेत गावातनं, हे बघा कलर बिल आणलंय. आणि हे बघा हा वाडा आहे, हे बघा. तर रंगवतो आणि तुम्हाला दाखवतो. चला. हे हे बघा कसा मारायला लावतोय. आणि लवकर तुम्हाला घरची गाडी पण पालताना दिसणार आहे. आणि त्या
कुठे तरी झाडा घालायचा.
हम्म. तर मित्रांनो रंगून पण झालाय. हे बघा कसा दिसतोय बघा. इकडं ओम काढलाय आणि त्या साईडला स्वस्तिक काढलाय. हे बघा आता काढू थोड्या टायमाने त्याला पण.
तर आज आपल्या संत्याला न्यायचे, काय अपेक्षा आहे आपले?
काय नाही, गुलाल घ्यावा हीच अपेक्षा आहे.
हीच अपेक्षा आहे का? बघू शकता नियोजनचा बादशाह पण आलेला आहे. चला मित्रांनो, तर संत्या निघला आहे आणि टेम्पो पण आलाय आमचा. चालू आहे आता शिरसे मैदानाला. टाक.
टेम्पो तिकडे लावावं लागेल, टेम्पो माती काय दिसत.
चला मित्रांनो, तर बैल गेलाय पुढे आणि चाललो आहे आम्ही पण आता. तर तुम्हाला एक नवीन वासरू दाखवतो, नवीन आणलाय आमच्या गावात. बघू शकता आम्ही आलोय आता बेड्यावर. आणि हे बघा वासरू बघा,
हा हा पिंट्या,
हा पिंटे आहे. आणि तो कोणता?
भिंगरी,
भिंगरी. हे बघा भिंगरी.
हा गावला, हा काय गावला पोटात
कुठे गावला? गावला बघा गावला, कसला आहे गावला बघा.
रात्रीच झालाय. किती वाजता?
चला मित्रांनो, तर चाललोय आता. हो. चला मित्रांनो, तर गाडी लावली इथं पार्किंगला आणि चाललोय आता. मित्रांनो आलोय बैलाच्या इथे आणि संत्या आणि त्याला आहे भालेवडीचा पिस्टन आहे, हा बैल आहे. बघू जमते का गाडी, नाही तर नाव द्यायला चाललोय आता.
मुंबईला श्री बालदिगंबर प्रसन्न जी आर रोजस कालोखे. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद. जी आर रोजस कालोखे टाकवे सहित आली दोन बादले, एक बादली अकरा हजार रुपयाला दोन बादले ऋषिकेश मारुती पाटील माझगाव खालापूर.
तर मित्रांनो नाव दिलेलं तर शर्यत जमली आता आमची. बघा मी पब्लिकनी आणि आतना ओव्हरटेकिंग बादशाह.
नवीन बैल, जुना बैल.
<laughs> तर मित्रांनो बैल काढल्यात आता. हा
आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. बिंदोरच्या मस्त पुन्हा गाड्या सुटल्या. उजवीला सुटल्या गाडी पडते. शाहीर सोबत मन्याबाई पडतोय. डावीला मार्तंड सोबत मानकरी बघा, काटाकीर लढत सुरू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
मित्रांनो, शाहीर आणि मान्याभाई विन झालेला आहे.
हा टायगर ग्रुप कर्जत आणि मास्तर ग्रुप कर्जत व्हावे. दोन बादल्या आमच्याकडे.